श्री स्वामी समर्थ कोणाला दुखवता हजार वेळा विचार करत कारण माणूस आपले चांगले क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतो आपला वेळ स्वतःला खर्च करा म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळच मिळणार नाही तुझ्या अंतर आहे मी तुला हरू देणार नाही या करीवर तुला एकटे सोडणार नाही जी जुंचं तू मनाशी खेळतो आणि त्या मनाशी तुला मार्ग दाखवा गरिबाला केलेले ताण आणि सगळं स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधी फाया जात नाही खूप अडचणी येत आहे परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वापरू शकत नाही फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात पण जे सगळ्यांना विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते आपल्याला दुःख देणारी जगात कमी नाही हे जितकं शक्य आहे तितकं सत्य आहे हे आहे की आपल्याला आईच्या माहितीजवळ येणारे स्वामीशिवाय होमीही नाही स्वामी शिवाय नाही नियत कितीही चांगली असू द्या ही दुनिया आपल्या दिखाव्यावरूनच आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या परमेश्वर आपली नियत ओळखूनच आपल्याला कळत हे फक्त आपले स्वामी सूर्य बोलत नाही त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका उत्तम कर्म करत राहा लोकांचा तुमचा परिचय देते आणि तेही स्वामींच्या मुखात नाव तुम्ही नेहमी घेत राहा जो दुसऱ्याच्या हिताचा विचार प्रथम करतो त्याचा विचार साक्षात स्वामीही करतात कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिंबी उडू नका कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एक सामान्य कोशालाही हळूहळू हिरा बनवतो जर नशीब काही चांगली देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टी होते नेहमी मन निर्मळ ठेवा व प्रामाणिक रहा तुम्ही कितीही फसवले तरी एकच लक्षात ठेवा प्रामाणिक माणसाच्या पाठीशी नेहमी सत्य उभं असतो आणि सत्याच्या मागे स्वामी माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी विचार आणि कर्मांनीच होते समतोल मनासारखे कोणतीही व्रत नाही समाधानासारखे कोणतीही सुख नाही लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही जे आपण दुसऱ्यांना येतो तेच आपल्याला परत मिळतं मग ते आनंद प्रेम असं व दुःख माझी मदत करण्यासाठी धनसंपत्तीची गरज नसते तर चांगल्या मनाची गरज असते